मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरसह जिल्हाभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत आज परभणी शहरातील अतिथी हॉटेल परिसरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये पंच्याहत्तरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सकल मराठा समाजाच्या वतीने यावेळी रक्तदात्यांना वृक्ष देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी सर्वच जाती धर्मातील युवक कार्यक्रमाला हजर होते. मनोज जरांगे पाटील हे केवळ मराठ्यांचेच नाही तर इतर रंजल्या गांजल्यांचे आणि गोरगरिबांचा आदर्श नेतृत्व असल्याचं यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक असलेल्या हभप बाळासाहेब मोहिते पाटील यांनी म्हटलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी बाळासाहेब मोहिते पाटील आणि विजय बोंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
सकल मराठा समाज परभणी जिल्ह्याच्या वतीनं आज एक ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा, आमचे मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा, तर रक्तदान करून आणि वृक्ष वाटप करून, वृक्षाची लागवड करून हा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज बऱ्याच ठिकाणी रक्तदान आणि वृक्ष लागवडीचं किंवा वृक्ष वाटपाचं हे काम सुरू हाती घेतलेलं आहे. या सर्वांच्या वतीनं, तमाम परभणी जिल्ह्याच्या वतीनं मी मनोजदादांना ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज परभणी येथे अतिथी हॉटेल येथे आता सकाळी साडेनऊ दहा वाजता आम्ही रक्तदानाची सुरुवात केलेली आहे. पहिलं रक्तदान आमच्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी केलं, याचा सा अभिमान वाटतो आम्हाला की मुस्लिम बांधव देखील या रक्तदाना शिबिरामध्ये सहभागी आमच्यासोबत आहेत. आणि अशाच प्रकारे यापुढे देखील आपण सगळे एकोप्यानं राहूया आणि दादांच्या हात बळकट करूया आणि दादा जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकजूट अशीच कायम ठेवूया. जय शिवराय.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.